केडगावमधील बालाजी कॉलनीतील श्री स्वामी समर्थ केंद्रात भाविकांसाठी संदीपदादा युवा मंचाच्या पुढाकारानं खासदार सुजय विखे यांच्या निधीतून सभामंडप उभारण्यात येणार आहे. एक कोटी अकरा लाख रुपये खर्चाच्या या कामाचं भूमिपूजन उद्योजक सचिन कोतकर यांच्या हस्ते झालं. यावेळी मनोज कोतकर, सुनील कोतकर, भूषण गुंड, जालिंदर कोतकर, अशोक कराळे, जयराम खाकाळ, गणेश सातपुते, निलेश सातपुते, सागर सातपुते, जिल्हा निरीक्षक प्रकाश खेमनर, महेश गुंड, पोपट कराळे, साई व्यवहारे, बाळासाहेब पोकळे, शंकर काळे, सुरेखा गायकवाड आदी उपस्थित होते. कोतकर यांनी येत्या काळात विकास कामातून केडगावचा चेहरा मोहरा बदलेल असा विश्वास व्यक्त केला.
हा कार्यक्रम सुरुवात कराय करण्याच्या अगोदरच मी त्यास मागच्या सांगितलं होतं की पुढच्या दत्त मन दत्त जयंतीच्या वेळेस आपण इथं सभा मंडपाच्या आतच कार्यक्रम घेऊ. त्या दिशेने आम्ही खासदार सुजयदादा विखे यांना यांचा पाठपुरावा करू त्यांच्याकडनं दहा लाख रुपयाचा आपण निधी त्यांनी आप त्यांनी आपल्याला उपलब्ध केला. त्यावेळेस वाटलं होतं की खासदारांची आणि आमदारांची काय आपल्याला गरज पडणार नाही, पण ज्या ज्या वेळेस बजेट वाढत गेलं आणि जर वर्गणीची जर यादी पाहिली ती खूप खूप कमी होती, त्याच्यामुळे मग परत त्या खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या मागं लावावं लागलं की साहेब आम्हाला कुठला तरी निधी द्या. त्या हिशोबाने त्यांनी दहा लाख रुपये खासदार साहेबांनी निधी दिला आहे. आता सोनू शेठ झिंबूड, भूषण आणि मनोज, तुमच्याकडे एक माझी विनंती, तुम्ही तिघं चौघं मिळून जर खा आमदार साहेबांकडे, तसं मी पण येतो तुमच्यासोबत, आमदार साहेबांकडनं पण पाच दहा लाख रुपयाचा आपण निधी याच्यासाठी घेऊ, जेणेकरून आपला सभा मंडप हा पूर्ण होईल. आता सगळ्यांनाच अनुभव हा सांगितलाच पाहिजे की आपण प्रत्येकजण सांगतो की देवाच्या दारात बोललो म्हणजे स्वतःचा प्रत्येक अनुभव सांगतो का नाही मला माहिती आहे, पण माझा अनुभव सांगितलाच पाहिजे. जे जोपर्यंत मी तो या करत होतो व त्याचं ते एक पुडी करून घेतो तुम्हाला सेवा करत असते ती धूप रोज सांभाळायचं असतं. म्हणजे आता महाराज तुम्हाला सांगितलंच पाहिजे सगळ्या गोष्टी. ज्या वेळेस ती आम्ही अडचणीच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस ती पुडी माझ्या खिशात ठेवली त्या त्याच मला अडचण नाही आली. पण योग असा आला एक दिवस देवालाच आमच्याकडून काय करून घ्यायचं होतं काय मला माहित नव्हतं, ती नेमकी पुडी माझ्याकडे घरी राहिली आणि मी दिल्लीत गेलो आणि जे काम व्हायला पाहिजे होतं ते काम झालंच नाही. म्हणजे अनुभव का सांगतो तुम्हाला की हे जर आपण जर स्वामींच्या दारात जर आपण मनोभावाने जर कुठली गोष्ट मागितली व सेवा जर केली तर याला नक्कीच यश येते, हे आमचा अनुभव सांगतो तुम्हाला.
सूत्रसंचालन प्रकाश खेमनर यांनी केलं. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सेवेकरी म्हणजे आता मी येत होता अधूनमधून आणि हे सचिन भाऊनी लीड घेऊन हे सभामंडपाचं काम म्हणजे एवढे तत्पर तत्परतेने घेतलं, म्हणजे खेमनार साहेब बाकीचे सहकारी त्यांचे, त्यांना खूप खूप माझ्याकडनं शुभेच्छा आहेत त्यांना की लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं. आणि.
खासदार साहेबांनी देखील त्याला मान्यता देऊन या ठिकाणी सुंदर असा सभा मंडप या ठिकाणी होतोय. मी आबांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी सभा मंडप मंजूर करून दिल्याबद्दल पुन्हा एकदा आबांचे आभार मानतो आणि थांबतो.
आणि केडगावमध्ये अगदी प्रशस्त स्वरूपात हा जो मठ आहे तो आपण उभारण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून इथं जे काय स्वामीचरणी जी भक्ती करताना ज्या काही गोष्टींची गरज असते, म्हणजे इथं पावित्र्य राखणं खूप महत्त्वाचं असतं. ह्या गोष्टीसाठी फार मोठ्या म्हणजे स्वरूपात हे मठ होणार नक्की, याची आपल्याला सर्वांना मी खात्री खात्री आहेच आपल्याला. या सन्माननीय व्यासपीठावर सचिन शेठ आबा आले आणि सर्व मान्यवर आले, त्यांचं मी भक्तगणांतर्फे आभार मानतो. तसेच या निधीसाठी सुजय दादांनी पण मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, त्याही त्यांच्याही केडगाव ग्रामस्थ ग्रामस्थांच्या वतीने मी हार्दिक आभार मानतो.
मागच्या दत्त जयंतीच्या टायमाला सचिन शेठ आणि आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि आबांनी शब्द दिला की पुढच्या वेळेस दत्त जयंतीला येईन तर या ठिकाणी सभा मंडपातच येईन आणि त्या त्याच्या शब्दाला पूर्णत्वास नेण्याचं काम आबांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि आबा या शाहूनगर रस्त्याचं तुम्हाला दोन तीन निवेदन आले, हे शब्द जसं तुम्ही पाळला तसं या रस्त्याचं काम लवकरात लवकर चालू करून द्यावा ही विनंती करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.